नमस्कार. महाराष्ट्रातील माझ्या इयत्ता 7वी व इयत्ता चौथीच्या सर्व प्रिय विद्यार्थी मित्रांनो, सुज्ञ पालकांनो व माझ्या सर्व शिक्षक बंधू आणि भगिनींनो, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद यांच्यामार्फत घेतली जाणारी इयत्ता चौथी व इयत्ता सातवीची जी स्कॉलरशिप परीक्षा आहे त्याचे फॉर्म भरण्यास आजपासून सुरुवात झालेली आहे आणि आजच हे पत्र आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. या ठिकाणी आपण जर पाहिलं तर परीक्षा ही 26 एप्रिल 2026 रोजी महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांतील वेगवेगळ्या केंद्रांवर एकाच दिवशी घेण्यात येणार आहे. त्या संदर्भातलं हे अतिशय महत्त्वाचं प्रसिद्ध पत्रक आपल्याला पाहायला मिळतं आहे. आता या संदर्भातली संपूर्ण डिटेल माहिती आपण या व्हिडिओमध्ये अभ्यासणार आहोत. तत्पूर्वी महाराष्ट्रातील माझ्या सर्व विद्यार्थ्यांना, माझ्या सर्व पालक बंधू आणि भगिनींना, माझ्या सर्व शिक्षक बंधू आणि भगिनींना मी या ठिकाणी सांगू इच्छितो की आपल्या सारे शिकूया स्पर्धा परीक्षा लाईव्हच्या माध्यमातून पुढील परीक्षा होईपर्यंत, अगदी परीक्षेनंतर स्कॉलरशिप मिळेपर्यंत लाईव्हच्या माध्यमातून संपूर्ण विद्यार्थ्यांची तयारी आपण फ्री करून घेणार आहोत. त्यामुळं सर्वच्या सर्व विद्यार्थ्यांना सकाळी लाईव्हच्या लेक्चरला जॉईन करण्यास नक्कीच तुम्ही प्रोत्साहन देऊ शकता. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, आपल्या चॅनेलच्या माध्यमातून ही संपूर्ण तयारी आपण करून घेत आहोत. त्याच पद्धतीने टेलिग्राम ग्रुप एक तयार केलेला आहे. त्या ग्रुपवरती आपल्या रोजच्या सकाळच्या लाईव्हच्या लिंक तुम्हाला मिळतील. त्याची या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिलेली आहे. तसेच चॅनेलला सबस्क्राईब करून शेजारी असणाऱ्या बेलवरती क्लिक करा, जेणेकरून जेवढ्या काही मी व्हिडिओ अपलोड करेल त्या संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. आत्तापर्यंत 5वी 8वीसाठी भरपूर व्हिडिओ आपल्या चॅनेलवरती उपलब्ध आहेत. तर या ठिकाणी आपण जर पाहिलं तर प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता चौथी व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता 7वी याची संपूर्ण माहिती या ठिकाणी आपण पाहतोय. आपण जर पाहिलं तर पहा, या ठिकाणी आपल्याला पहिलीच माहिती दिलेली आहे की शासन मान्य शाळांमधून सन 2025-26 या शैक्षणिक वर्षात इयत्ता चौथीमध्ये प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांमधील प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा व इयत्ता 7वीमध्ये प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांमधील उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षेस प्रविष्ट होण्यासाठी अधिसूचनेत नमूद केलेल्या अटी पूर्ण करणाऱ्या व या परीक्षेस प्रविष्ट होण्यास इच्छुक असणाऱ्या विद्यार्थ्यांची ऑनलाईन आवेदनपत्र परिषदेच्या म्हणजे MEC Pune किंवा आपल्याला पुढे एक वेबसाईट दिलेली आहे MEC पुणेची, तर त्या संकेतस्थळावरती 30/12/2025 रोजी पासून उपलब्ध करून देण्यात येत आहे. म्हणजे आजपासून हे सुरू झालेले आहेत. आता परीक्षा ही 26 एप्रिल रोजी संपूर्ण महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये एकाच वेळी होईल. आता या संदर्भातलं वेळापत्रक आपण संपूर्ण इन्फॉर्मेशन या ठिकाणी पाहूया. आपण जर पाहिलं तर प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता चौथी, उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता 7वीसाठीचे जे फॉर्म आहेत आपण त्यासाठी जर पाहिलं तर रविवारी ही परीक्षा होईल. संपूर्ण वेळापत्रक आपल्याला पाहायला मिळते. 26 एप्रिल 2026 रोजी पेपर 1 सकाळी आपण जर पाहिलं तर 11 ते 12:30 या वेळेमध्ये होईल. प्रथम भाषा 25 प्रश्न एकूण जर पाहिलं तर 50 गुणांना आहेत. गणित विषयाला पाहिलं तर 50 प्रश्न आणि 100 गुण आहेत. तेच जर आपण दुसरा भाग जर पाहिला तर 2 ते 3:30 या वेळेमध्ये तृतीय भाषा 25 प्रश्न आणि 50 गुण असतील आणि बुद्धिमत्ता चाचणी 50 प्रश्न 100 गुण असतील. असे एकूण जर पाहिलं तर दोन्ही सेशनमध्ये 75 75 प्रश्न आहेत आणि 150 150 मार्क आहेत, म्हणजे एकूण 300 गुणांची ही परीक्षा असेल. आता परीक्षेचे फॉर्म भरण्याची डेट आजपासूनची आहे, म्हणजे 30 डिसेंबर 2025 पासून ते 2 फेब्रुवारी 2026 पर्यंत. म्हणजे तुम्हाला आजपासून जर पाहिलं तर एक महिन्यापेक्षा जास्त कालावधी फॉर्म भरण्यासाठी दिला आहे. सर्व महाराष्ट्रातील माझ्या सर्व पालकांना, माझ्या गुरुजनांना, सर्व शिक्षकांना विनंती आहे की तुमच्या वर्गातील जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना या परीक्षेस बसू द्या. त्यांची तयारी तुम्ही सर्वजण खूप अतोनात कष्ट करून घेत आहेत, पण तुमच्यासोबत मी देखील माझ्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून ही तयारी 100% सकाळी पहाटेच्या लेक्चरच्या माध्यमातून करून घेणार आहे. या ठिकाणी आपण जर पाहिलं तर विलंब शुल्कासह ही माहिती आपल्याला म्हणजे फॉर्म भरता येणार आहे 3 फेब्रुवारी ते 17 फेब्रुवारीपर्यंत आणि अतिविलंब शुल्कासह जर पाहिलं तर 18 फेब्रुवारी ते 23 फेब्रुवारी दरम्यान तुम्हाला फॉर्म भरता येईल. अतिविशेष विलंब शुल्कासह जर पाहिलं, काही एक्स्ट्रा फी भरावी लागते आपल्याला, तर 28 फेब्रुवारी 2026पर्यंत हे फॉर्म भरता येतील. आता फॉर्म भरण्याची जी प्रक्रिया आहे ती आत्तापासून आजपासून सुरू आहे आणि एक महत्त्वाची नोट दिली आहे त्यांनी, 28 फेब्रुवारी 2026 नंतर कोणत्याही परिस्थितीत ऑनलाईन अथवा ऑफलाईन पद्धतीने आवेदनपत्र भरता येणार नाही, याची सर्वांनी गांभीर्याने नोंद घ्यावी. आता शिष्यवृत्ती परीक्षेचे स्वरूप कसं असणार आहे तर प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षेच्या दोन्ही प्रश्नपत्रिकेतील सर्व प्रश्न वस्तुनिष्ठ वा बहुपर्यायी स्वरूपाचे असतील, म्हणजे काही बहुपर्यायी देखील असतील ज्यांचं ऑप्शन 2 असतील. पहा, प्रत्येक पेपरसाठी A, B, C, D संचांच्या प्रश्नपत्रिका देण्यात येतील. प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता चौथी व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता 7वी या दोन्ही परीक्षांसाठी उत्तरांच्या 4 पर्यायांपैकी एकच पर्याय अचूक असेल आपल्याला या ठिकाणी देण्यात आलेला आहे. शिष्यवृत्ती परीक्षेसाठी पात्रता आपल्याला देण्यात आलेली आहे. विद्यार्थी हा महाराष्ट्राचा रहिवासी असावा. विद्यार्थी शासनमान्य शासकीय अनुदानित, विना अनुदानित, कायम विना अनुदानित म्हणजे जे सेल्फ फायनान्स स्वयं अर्थसहाय्यित शाळेत इयत्ता चौथी व इयत्ता 7वीमध्ये शिकत असलेले असावा. जसं आपण पाहिलं की NMMS परीक्षेमध्ये फक्त ग्रँटेबलचे विद्यार्थी होते, पण या परीक्षेमध्ये संपूर्ण विद्यार्थी बसू शकतात. अगदी CBSE, SSC किंवा ICSE इतर जे बोर्डचे विद्यार्थी आहेत ते सुद्धा बसू शकतात. ग्रँटेबल, नॉन ग्रँटेबल, सेल्फ फायनान्सच्या शाळेमधील विद्यार्थीसुद्धा या ठिकाणी बसू शकतात. म्हणजेच इंग्लिश मिडियमचे विद्यार्थी जे की काही नॉन ग्रँटच्या शाळा आहेत ते सुद्धा विद्यार्थी बसू शकतात. परीक्षेचे स्वरूप पहा. परीक्षा एकूण 7 भाषांमध्ये घेतली जाईल. मग त्याच्यामध्ये मराठी, उर्दू, हिंदी, गुजराती, इंग्रजी, तेलुगू, कन्नड आहे. उपरोक्त 7 माध्यमांशिवाय सेमी माध्यमाचे पुढील 6 पर्याय उपलब्ध आहेत. पहा, जे सेमीचे विद्यार्थी आहेत त्यांना दोन्ही प्रकारच्या प्रश्नपत्रिका असतील, मराठी इंग्रजी, उर्दू इंग्रजी, हिंदी इंग्रजी, गुजराती इंग्रजी, तेलुगू इंग्रजी आणि कन्नड इंग्रजी अशा दोन्ही माध्यमांमध्ये पेपर तुम्हाला पाहायला मिळतील. प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता 4थी व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता 7वीसाठी ऑनलाईन आवेदनपत्रात सेमी इंग्रजी हा पर्याय नोंदविणाऱ्या विद्यार्थ्यांना परीक्षेच्या वेळी पेपर 1 मधील गणित या विषयाची व पेपर 2 मधील बुद्धिमत्ता चाचणी या विषयाची प्रश्नपत्रिका मूळ माध्यम व इंग्रजी माध्यम अशा दोन्ही माध्यमातून देण्यात येईल. म्हणजे मराठी हे मूळ माध्यम आहे आपलं, तर मराठी आणि इंग्रजी या दोन्ही माध्यमातून देण्यात येईल. त्यामुळं ऑनलाईन आवेदनपत्रातील परीक्षेचे माध्यम निवडताना दक्षता घ्यावी. वयोमर्यादा पहा, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. या परीक्षेस प्रविष्ट होणाऱ्या विद्यार्थ्यांचे वय 1 जून 2025 रोजी खाली दिलेल्या तक्त्यातील वयापेक्षा जास्त नसावे. प्राथमिकचा जर विद्यार्थी पाहिला तर त्याचं वय हे सर्व प्रवर्गांसाठी जर पाहिलं तर 10 वर्षांपेक्षा जास्त नसावे, लक्षात घ्या. पण तो दिव्यांग असेल तर 14 वर्षापर्यंत चालू शकतो. उच्च प्राथमिक म्हणजे 7वीचा विद्यार्थी जर पाहिला तर त्याचं वय हे 13 वर्षांपेक्षा जास्त नसावे. दिव्यांग जर असेल तर 17 वर्षपर्यंत चालू शकतं. म्हणजे लक्षात ठेवा, चौथीचा विद्यार्थी 10 वर्षापेक्षा जास्त नको, सातवीचा विद्यार्थी 13 वर्षापेक्षा जास्त नको. ही वयाची अट आहे. आवेदनपत्रात विद्यार्थ्यांची जन्मतारीख चुकीची नोंदविल्याने विद्यार्थी गुणवत्ताधारक असूनही केवळ सदर चुकीमुळे शिष्यवृत्तीपासून वंचित राहू शकतो. त्यामुळे मुख्याध्यापकांनी स्वतः शाळेच्या जनरल रजिस्टरवर दाखला म्हणजे दाखल खारीज रजिस्टरवरून, म्हणजे आपला जो दाखलाचा जे रजिस्टर आहे, खात्री करूनच जन्मतारीख अचूकपणे नोंदवणे आवश्यक आहे. चुकीची जन्मतारीख नोंदवून विद्यार्थ्यांची आवेदनपत्रे भरल्यास संबंधित मुख्याध्यापकांविरुद्ध शिस्तभंगाची कारवाई प्रस्थापित करण्यात येईल. म्हणजे मुख्याध्यापकांना देखील थेट इशारा देण्यात आलेला आहे. अस्तित्वात नसलेली जन्मतारीख रजिस्टरमध्ये नोंदविलेली असल्यास, उदाहरणार्थ 31 एप्रिल, ती ऑनलाईन आवेदनपत्रात न नोंदवता योग्य त्या कार्यपद्धतीनुसार दुरुस्त करून त्यानंतर आवेदनपत्रात नोंदवावी. उपरोक्त तक्त्यात नमूद केलेल्या वयोमर्यादेपेक्षा जास्त वय असलेल्या कोणत्याही विद्यार्थ्यांची ऑनलाईन आवेदनपत्रे भरल्यास स्क्रीनवर विद्यार्थ्यांचे वय विहित कमाल वयोमर्यादेपेक्षा जास्त आहे तरीही विद्यार्थ्यांस परीक्षेस प्रविष्ट होता येईल, परंतु त्यास शिष्यवृत्तीचा लाभ मिळणार नाही, असं एक लाईन येईल तुम्हाला. फॉर्म भरला जातोय त्या ठिकाणी तो विद्यार्थी पात्र फक्त परीक्षेसाठी होईल, परंतु तो त्या ठिकाणी त्याला स्कॉलरशिप मिळणार नाही असा संदेश दिसेल. अशा विद्यार्थ्यांना केवळ परीक्षेस प्रवेश मिळेल, परंतु त्या विद्यार्थ्यांना गुणवत्ता यादीत स्थान मिळणार नाही याची नोंद घ्यावी. तसेच सदर बाब संबंधित विद्यार्थी व पालक यांच्याही निदर्शनास आणून द्यावी. परीक्षा शुल्क जर पाहिलं तर आता पहा, हा टेबल मी जास्त एक्सप्लेन करत नाही, कारण की या ठिकाणी शाळेचं किंवा अदर काही खर्च असू शकतो, त्यामध्ये तुम्हाला तुमचे शिक्षक जे सांगतील ते तुम्ही त्या ठिकाणी फॉलो करा. ठीक आहे. आता याच्यावरती शाळा संलग्नतेची फीसुद्धा शाळेला भरावी लागते. पहा, आता यांनी सूचनासुद्धा दिलेली आहे की ज्या शाळांनी 2026साठी ज्या शाळांना संलग्नता शुल्क भरलेले असेल त्या शाळांना इयत्ता 4थी आणि 7वीसाठी पुन्हा शाळा संलग्नता शुल्क भरण्याची गरज नाही. म्हणजे 5वी 8वीसाठी त्यांनी भरलेलं आहे, मग त्यांना 4थीसाठी भरायची गरज नाही. महाराष्ट्र शासनाचा अभ्यासक्रम राबविणाऱ्या शाळेतील SC ST VJA NTB NTC NTD या मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांना परीक्षा शुल्कमध्ये सवलत देण्यात आलेली असून ही सवलत CBSE, ICSE व इतर अभ्यासक्रमांच्या शाळातील मागासवर्गीय विद्यार्थ्यांना लागू नाही. म्हणजे वरील कास्टचे जे विद्यार्थी आहेत त्यांना सवलत देण्यात आलेली आहे. सर्व अभ्यासक्रमांच्या शाळेतील दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी सुद्धा परीक्षा शुल्कामध्ये सवलत देण्यात आलेली आहे. म्हणजे जे दिव्यांग आहेत त्यांना सुद्धा सवलत आहे. फक्त आता फी कोणासाठी आहे? उर्वरित SBC, OBC आणि ओपन प्रवर्गातील जे कॅन्डिडेट आहेत त्यांना या ठिकाणी आपण जर पाहिलं तर त्या ठिकाणी शुल्क भरावे लागेल. शुल्क भरण्याची पद्धत पहा आपल्याला देण्यात आलेली आहे. शाळांसाठी सूचना: उपरोक्त शुल्कानुसार शाळांनी सर्व विद्यार्थ्यांचे होणारे एकूण शुल्क ऑनलाईन पेमेंट या पर्यायाची निवड करून इयत्तानिहाय स्वतंत्रपणे शक्यतो एकाच वेळी भरावे. आपण जर पाहिलं म्हणजे एकाच वेळी त्यांना भरायला लावलं. जिल्हा परिषद सेमफंड मनपा निधीतून शुल्क भरणाऱ्या शाळांसाठी सूचना: जे जिल्ह्यांमध्ये परीक्षार्थ्यांच्या शुल्काची रक्कम जिल्हा परिषदेच्या सेस फंड मनपा निधीतून भरली जाते अशा शाळांना सदर सुविधा केवळ नियमित मुदतीपर्यंत म्हणजेच 2 फेब्रुवारी 2026 रोजीपर्यंतच उपलब्ध करून देण्यात येईल. नियमित मुदतीनंतर आवेदनपत्र भरावयाचे असल्यास संबंधित शाळेला विलंब शुल्कासह शुल्क भरण्याचा पर्याय उपलब्ध करून देण्यात येईल. त्यानुसार शाळांनी स्वतः विलंबासह शुल्क भरणे आवश्यक राहील. जीप सेस फंड मनपा निधीतून शुल्क भरणाऱ्या शिक्षणाधिकारी, प्रशासन अधिकारी यांच्यासाठी सुद्धा सूचना देण्यात आलेल्या आहेत. पहा, अशा ह्या सूचना संपूर्ण फॉलो करायच्या आहेत. आता आपण जर पाहिलं तर आणि या ठिकाणी आपण जर पाहिलं तर काही ह्या कुठं कुठं त्या ठिकाणी असणारे क्षेत्र आहे त्यांची माहिती आपल्याला देण्यात आलेली आहे. CBSE आणि ICSEचे विद्यार्थीसुद्धा फॉर्म भरू शकतात. त्यांनी सांगितलं पहा, सदर अभ्यासक्रमातील गुणानुक्रमे संपूर्ण राज्यातील पहिल्या 100 विद्यार्थ्यांची राज्यस्तरीय व प्रत्येक जिल्ह्यातील पहिल्या 25 विद्यार्थ्यांची जिल्हास्तरीय स्वतंत्र गुणवत्ता यादी तयार करण्यात येईल. म्हणजे ह्या ज्या CBSE किंवा ICSE आहे त्यांची राज्यातील पहिल्या 100 विद्यार्थ्यांची गुणवत्ता यादी करणार किंवा जिल्ह्यातील पहिले 25 विद्यार्थ्यांचीच गुणवत्ता यादी केली जाईल, एवढं लक्षात ठेवा. पण त्यांना स्कॉलरशिप मिळणार नाही एवढं पण सांगितले. बार्टीचा पहा, माननीय महासंचालक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था पुणे या कार्यालयामार्फत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राज्य प्रज्ञाशोध शिष्यवृत्ती अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांना सन 2014 पासून देण्यात येते. त्यानुसार 4थी व 7वीची शिष्यवृत्ती परीक्षेतील कट ऑफ लिस्टच्या खालील पात्र विद्यार्थ्यांपैकी शिष्यवृत्ती न मिळालेल्या अनुसूचित जाती या संवर्गातील विद्यार्थ्यांची यादी पुढील आवश्यक कार्यवाहीसाठी माननीय महासंचालक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था पुणे यांच्याकडे मागणीनुसार पाठवण्यात येते. पहा, आता यासाठी सर्वसाधारण सूचना पण दिलेल्या आहेत. प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षेत बसणाऱ्या इच्छुक विद्यार्थ्यांची आवेदनपत्रे शाळेच्या ऑनलाईन पद्धतीनेच भरावयाची आहे, म्हणजे शाळेच्या लॉग इनवरूनच भरायची आहे. ऑफलाईन पद्धतीने आवेदनपत्र स्वीकारण्यात येणार नाही. म्हणजे ही संपूर्ण प्रक्रिया ऑनलाईन आहे. विद्यार्थ्यांच्या ऑनलाईन आवेदनपत्रात भरलेल्या माहितीची पडताळणी खात्री मुख्याध्यापकांनी स्वतः करावी व याबाबत भविष्यात काही प्रश्न उद्भवल्यास त्याची सर्वस्वी जबाबदारी संबंधित मुख्याध्यापकांची राहील. विद्यार्थ्यांच्या ऑनलाईन आवेदनपत्रांची प्रिंट परीक्षा परिषदेकडे पाठवण्याची आवश्यकता नाही. परीक्षेत बसणाऱ्या विद्यार्थ्यांची यादी, ऑनलाईन आवेदनपत्राची प्रिंट, आवश्यक प्रमाणपत्रे व शुल्क भरलेल्या ऑनलाईन पेमेंटची रिसीट इत्यादी, खरं तर इथे त्यांच्याकडून रिसीट इत्यादी कागदपत्रे संबंधित शाळेच्या मुख्याध्यापकांनी आपल्या दप्तरी जतन करून ठेवावी. म्हणजे या ठिकाणी आपल्याला रिसीट देण्यात आलेलं आहे खरं तर, म्हणजे पावती आपली म्हणतो पेमेंटची. ऑनलाईन आवेदनपत्रासाठी विद्यार्थ्यांचा फोटो व स्वाक्षरी एकत्रित स्कॅन करून अपलोड करणे अनिवार्य आहे. आता इथे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की 11 जिल्ह्यातील पालकांचे वार्षिक उत्पन्न 1 लाखापेक्षा कमी असल्यास त्याबाबत सक्षम प्राधिकाऱ्याचे तलाठी, तहसीलदार, प्रांत अधिकारी प्रमाणपत्र असणे अनिवार्य आहे. पहा, विदर्भातील 11 जिल्हे म्हटलेले आहे. विद्यार्थ्यांचे पालक 1 लाखापेक्षा कमी वार्षिक उत्पन्न असणारे भूमिहीन शेतमजूर असल्यास भूमिहीन शेतमजूर असल्याबाबत 1 लाखपेक्षा कमी वार्षिक उत्पन्न असल्याबाबत सक्षम प्राधिकारी यांनी दिलेली प्रमाणपत्रे असणे अनिवार्य आहे. म्हणजे ते तलाठी किंवा तहसीलदार किंवा प्रांत अधिकारी.
मुद्दा क्रमांक 5 व 6 म्हणजे हे वरचे मुद्दे. प्रमाणपत्रांची संबंधित शाळेच्या मुख्याध्यापकांनी त्यांच्या स्तरावरून तपासणी करणे बंधनकारक असून सदर प्रमाणपत्र आपल्या दप्तरी जतन करून ठेवावे व परिषदेने मागणी केल्यास उपलब्ध करून द्यावेत. ऑनलाईन आवेदनपत्रे भरण्यापूर्वी आवेदनपत्र भरण्याबाबतच्या मुद्देनिहाय या सूचनांची काळजीपूर्वक वाचन करावे, त्यानंतरच ऑनलाईन आवेदनपत्रे भरावीत. संगणकाची व इंटरनेटची पुरेशी माहिती असलेल्या कर्मचाऱ्यांची व्यक्तींची ऑनलाईन आवेदनपत्रे भरण्यासाठी मदत घ्यावी. शाळेमध्ये इंटरनेट कनेक्शन नसल्यास अन्य ठिकाणाहून आवेदनपत्रे भरावीत. नेट कॅफेतून ऑनलाईन आवेदनपत्र भरल्यास मुख्याध्यापकाने शाळेच्या लॉग इनमधून भरलेली सर्व माहिती अचूक असल्याची खात्री करून सबमिट करावी. तसेच सर्व विद्यार्थ्यांचे शुल्क भरले गेल्याची खात्री स्वतः मुख्याध्यापकांनी करावी. यासंबंधी भविष्यात काही प्रश्न उद्भवल्यास त्याची सर्वस्वी जबाबदारी संबंधित मुख्याध्यापकांची राहील. परीक्षा परिषदेने आवेदनपत्रे भरण्यासाठी कोणत्याही केंद्रास परवानगी दिलेली नाही अथवा प्राधिकृतही केलेले नाहीत. शाळेने आपल्या सोयीनुसार इंटरनेट कनेक्शन उपलब्ध असलेल्या ठिकाणी ऑनलाईन आवेदनपत्र भरावीत. म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हटलं तर बाकी नवोदय किंवा इतर ज्या परीक्षा आहेत त्यांचे डायरेक्ट आपण फॉर्म भरतो, इथे तसं नाही, शाळेनेच भरायची. त्याची वेबसाईट पण देण्यात आलेली आहे, ती पण पाहून घ्या. आता इथे त्यांनी पहा एक मुद्दा दिला आहे, आवेदनपत्र भरण्यासाठी शक्यतो गुगल क्रोम, मोझिला फायरफॉक्स 75 व त्यावरील व्हर्जनच्या इंटरनेट ब्राउझरचाच वापर करावा, जेणेकरून आवेदनपत्र भरताना कोणतीही तांत्रिक अडचण उद्भवणार नाही. आवेदनपत्रे भरण्यासाठी शाळांना 11 अंकी त्यांचा जो UDISE code असणे अनिवार्य आहे. आवेदनपत्रातील सर्व मुद्द्यांची माहिती शाळेच्या रेकॉर्डप्रमाणे अचूक आवश्यक आहे. ऑनलाईन आवेदनपत्रात अचूक माहिती भरणे ही जबाबदारी संबंधित मुख्याध्यापकांची असेल. या ठिकाणी आपण जर पाहिलं तर आवेदनपत्रातील सर्व अनिवार्य मुद्द्यांची माहिती भरल्याशिवाय ऑनलाईन आवेदनपत्र सेव्ह होणार नाही. लॉग इन ID व पासवर्ड जतन करून ठेवावे, ते त्रयस्थ व्यक्तीला देऊ नये, कारण की तो फ्रॉड करू शकतो एखादा व्यक्ती, त्यामुळं तो कोणालाही शेअर करू नका. विद्यार्थ्याचे आवेदनपत्र भरण्यासाठी आधार कार्ड क्रमांक किंवा आधार एनरॉलमेंट क्रमांक अनिवार्य आहे. परीक्षा आयोजनाबाबत सर्वसाधारण माहिती, प्रश्नपत्रिका व उत्तरपत्रिका सीलबंद स्वरूपात देण्यात येतील. उत्तरपत्रिकांची तपासणी OMR पद्धतीने केली जाईल. कार्बनलेस उत्तरपत्रिका देण्यात येत असल्याने सदर उत्तरपत्रिकांची डिजिटल स्कॅन कॉपी देण्यात येणार नाही. उत्तरपत्रिकेत गिरवलेली, खाडाखोड केलेली उत्तरे ग्राह्य धरली जाणार नाहीत. एकदा नोंदविलेले उत्तर बदलता येणार नाही. कोणत्याही परिस्थितीत उत्तरपत्रिकेतील वर्तुळ पेन्सिलने रंगवू नये. अशा उत्तरांना 0 गुण दिले जातील. हे नियम लक्षात ठेवा. शिष्यवृत्ती परीक्षेची परीक्षापूर्व कामे, उत्तरपत्रिकांची तपासणी, शिष्यवृत्तीधारकांची निश्चिती, विद्यार्थ्यांच्या गुणपत्रिका, प्रमाणपत्रे व परीक्षेची सर्व सांख्यिकीय माहिती संगणकावर तयार केली जाते. शिष्यवृत्ती परीक्षेचे ऑनलाईन आवेदनपत्र भरताना आवश्यक बाबी, कागदपत्रे खालीलप्रमाणे देण्यात आलेली आहेत.
विद्यार्थ्यांची फोटोसह स्वाक्षरी ही एकत्रित स्कॅन कॉपी आपण जर पाहिलं तर 100 KBपेक्षा जास्त नसावी. आपण या ठिकाणी पाहिलं तर विद्यार्थ्यांचे फोटो, विद्यार्थ्यांची स्वाक्षरी आपल्याला या ठिकाणी महत्त्वाची अपलोड करायची आहे. विदर्भातील 11 जिल्ह्यांतील पालकांचे वार्षिक उत्पन्न 1 लाखापेक्षा कमी असल्यास सक्षम प्राधिकाऱ्याचे तलाठी, तहसीलदार, प्रांत अधिकारी प्रमाणपत्र चौथी व इयत्ता सातवीसाठी विद्यार्थ्यांचे पालक रुपये 1 लाखपेक्षा कमी वार्षिक उत्पन्न असणारे भूमिहीन शेतमजूर असल्यास भूमिहीन शेतमजूर रुपये 1 लाखपेक्षा कमी वार्षिक उत्पन्न असल्याबाबत सक्षम अधिकारी यांचं आपल्याला पत्र हवं आहे. संबंधित शाळेच्या मुख्याध्यापकांच्या फोटोसह स्वाक्षरीची एकत्रित स्कॅन कॉपी आवश्यक आहे. आता विद्यार्थ्यांच्या आधार कार्ड क्रमांकाबाबत हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. ऑनलाईन आवेदनपत्र भरताना विद्यार्थ्यांचा आधार क्रमांक किंवा आधार एनरॉलमेंट क्रमांक भरणे अनिवार्य असल्याने यापैकी कोणतीही एक माहिती अचूकपणे नमूद करावी. प्राथमिक व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा रविवार दिनांक 26 एप्रिल 2026च्या कामकाजाबाबतची माहिती वरीलप्रमाणे असून त्यात होणारे बदल वेळोवेळी कळविले जातील. ऑनलाईन आवेदनपत्र भरण्याबाबतच्या सविस्तर सूचना परिषदेच्या संकेतस्थळावर देण्यात आलेल्या आहेत. सदर अधिसूचना महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडून व त्यांनी वेबसाईट दिली पहा, MSC Pune या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येत आहे. तर ह्या सूचना सर्व अधिकाऱ्यांसाठी आहे. आता इथे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, याच्यातील सुधारित माहितीपत्रक आपल्याला आलेलं आहे. ते माहितीपत्रक पहा, मुख्य बदल करण्यात आलेला आहे. शैक्षणिक वर्ष 2025-26 पासून परीक्षा स्तर बदलले आहेत. आपण जर पाहिलं तर 5वीऐवजी चौथी, 8वीऐवजी 7वी, परीक्षेची नवीन नावे आपण जर पाहिले तर चौथी आणि सातवीसाठी, प्राथमिक हे चौथीसाठी आणि उच्च प्राथमिक हे सातवीसाठी आहे. शिक्षकांच्या गुणवत्तेचे मूल्यांकन, विद्यार्थ्यांच्या यशातून शिक्षकांच्या कार्याचे मूल्यांकन आणि त्यांच्या सेवा पुस्तकात नोंद होणार आहे, हे लक्षात ठेवा. शिक्षकाच्या सेवा पुस्तकात याची नोंदसुद्धा होणार आहे की किती विद्यार्थी सिलेक्ट झालेले आहेत. इयत्ता चौथी आणि इयत्ता सातवी 500 दरमहा 3 वर्षासाठी मिळणार आहे. म्हणजेच आपण जर पाहिलं तर 12 पंचे 60 म्हणजे एका वर्षाला 6000 रुपये हे 3 वर्ष विद्यार्थ्याला स्कॉलरशिप मिळेल. आणि सातवीसाठी जर असेल तर 750 रुपये, म्हणजे आपण जर पाहिलं तर त्या ठिकाणी म्हणजे एकूण रक्कम जर पाहिली म्हणजे 750 आपण जर विचार केला म्हणजे या ठिकाणी तर 1500 रुपये हे 2 महिन्याला मिळतात. तर असे आपल्याला एकूण 12 महिने म्हणजे एका महिन्यासाठी 750 रुपये आहेत. असे 12 महिने तुम्हाला ही आणि एकूण 3 वर्षासाठी ही स्कॉलरशिप तुम्हाला मिळेल. म्हणजे हजारो रुपये तुम्हाला ही स्कॉलरशिप मिळणार आहे. त्याचा फायदा तुम्ही घ्या. आणि या ठिकाणी आपण पाहिले पाहिजे महत्त्वाची माहिती, सन 2025-26 हे संक्रमण वर्ष असेल, ज्यात जुन्या 5वी 8वी आणि नवीन चौथी 7वी दोन्ही इयत्तांच्या परीक्षा होतील. सन 2026-27 म्हणजे पुढच्या वर्षापासून फक्त 4थी आणि 7वीसाठी ही परीक्षा होईल. आता या ठिकाणी जर पाहिलं तर पात्रता आणि अटी आपल्याला माहिती आहे. रहिवासी विद्यार्थी महाराष्ट्राचा रहिवासी असावा. शाळा शासनमान्य सरकारी अनुदानित खाजगी शाळेत इयत्ता 4थी किंवा इयत्ता 7वीमध्ये शिकत असावा. वयोमर्यादा आपण जर मगाशीच पाहिलेली आहे, 10 वर्ष व 13 वर्ष. प्रत्येक पेपरसाठी किमान 40% गुण मिळवणे आवश्यक आहे. आणि आपण जर पाहिलं तर CBSE, ICSE विद्यार्थी गुणवत्ता यादीत येतील, पण त्यांना शिष्यवृत्ती रक्कम मिळणार नाही. आणि आपण जर पाहिलं तर या ठिकाणी पहा, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा दिला आहे अभ्यासक्रम आपण याच्या आधीच पाहिलेला आहे, स्वरूपसुद्धा पाहिलं आहे, बहुपर्यायी वस्तुनिष्ठ आहे, माध्यमसुद्धा आपण मगाशीच पाहिलं. अशा पद्धतीने हे संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहिली आहे. आणि या ठिकाणी पहा, सगळ्यात महत्त्वाचं आहे, तुम्ही हुशार आहात, होतकरू आहात, पण आर्थिक परिस्थितीमुळे पुढील शिक्षण कठीण वाटते, चिंता करू नका. महाराष्ट्र शासन तुमच्या मदतीसाठी सज्ज आहे. आमच्या प्रतिष्ठित शिष्यवृत्ती परीक्षांमध्ये सहभागी व्हा आणि 3 वर्षासाठी दरमहा चौथीसाठी रुपये 500 आणि इयत्ता 7वीसाठी रुपये 750ची शिष्यवृत्ती मिळवा. असा हा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा संदेश आपल्याला महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने दिलेला आहे. आणि या ठिकाणी पहा, आत्मविश्वास वाढ, आर्थिक आधार, स्पर्धात्मक तयारी आणि गौरव या सगळ्या गोष्टींची परिपूर्ण विद्यार्थी आपला घडला पाहिजे, हेच परीक्षा परिषदेचं ध्येय आहे. परीक्षेचे फायदे, हे परीक्षेचे फायदेसुद्धा दिले त्यांनी, खूप महत्त्वाचे फायदे आहे. भविष्यात तुम्हाला ज्यांना अधिकारी बनायचं आहे तो 100% याच्या माध्यमातून अधिकारीसुद्धा बनू शकतो. तर सर्वांना ऑल the best. ही संधी तुम्ही गमावू नका. आपल्या पाल्याचे भविष्य घडवण्यासाठी आजच आपल्या शाळेच्या मुख्याध्यापकांमार्फत ऑनलाईन अर्ज करा. सर्वांना ऑल the best. माझ्या प्रिय विद्यार्थ्यांना, उद्यापासून आपली Live चालू आहेत. सर्वांनी Liveला जॉईन करा आणि सर्वांसाठी ही मोफत Live आहेत. प्लीज व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजेच याची लिंक मी टेलिग्राम ग्रुपची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. टेलिग्राम ग्रुप जॉईन करा, जेणेकरून Liveची लिंक तुम्हाला त्यावरती मिळेल. Thank you so much.